दिल्लीच्या वातानुकूलित खोल्यांमध्ये सत्तेचे डाव मांडले जात आहेत. एका खोलीत शिंदे, दुसऱ्या खोलीत ठाकरे. एका बाजूला लोककल्याण मार्ग तर दुसऱ्या बाजूला सहा जनपथ. पण उद्देश मात्र एकच, सत्तेवर आपली पकड घट्ट करणं. महाराष्ट्राचं राजकारण सध्या दिल्ली स्क्रिप्टेड दिसतंय. चला तर याविषयी सविस्तरपणे जाणून घेऊयात. एकनाथ शिंदे सलग दुसऱ्यांदा दिल्लीला गेले, पण ह्यावेळी गडगडाट जरा जास्तच होता. सकाळी अमित शहांची भेट, आधी खासदारांसह, नंतर सविस्तर वन टू वन, यानंतर थेट मोदींच्या घरी सहकुटुंब भेट. पण कुटुंबियांच्या भेटीआड अनेक गोष्टी लपवलेल्या होत्या. शिंदे पत्रकारांना म्हणाले, गाठी भेटींमधून सकारात्मक मार्ग निघतो. हा मार्ग नक्की कोणासाठी होता? शिंदे स्वतःसाठी की महायुतीतल्या अंतर्गत मतभेद मिटविण्यासाठी? म्हणजे खरंच महायुतीत सगळं ठीक आहे का? कारण दुसरीकडे दिल्लीच्या जनपथवर ठाकरे शरद पवारांच्या दारात उभे. पुढच्या दिवशी राहुल गांधींशी स्नेहभोजन, इंडिया आघाडीच्या बैठकीत सक्रिय सहभाग. हा केवळ विरोधकांचा सोहळा नाही, हा एक स्पष्ट संदेश आहे की सत्तेपासून फार दूर गेलेलो नाही. आणि शिंदे देखील हेच जाणतात, म्हणूनच टोला लगावला की आम्ही लोकांच्या कल्याणासाठी लोककल्याण मार्गावर जातो, ते मात्र जनपथावर जातात. म्हणजे लढाई आता स्पष्ट आहे. राज्य सरकारमध्ये कोणाचा प्रभाव वाढतोय? शिंदेंना भाजपचा पाठिंबा अजून भक्कम आहे का? आणि फडणवीस यावर गप्प का? दिल्लीमधल्या गाठी भेटी म्हणजे निव्वळ चहा कॉफीच्या भेटी नाही, त्या असतात सत्ता टिकवण्याच्या आणि सत्ता उलथवण्याच्या योजना. एकनाथ शिंदे अजूनही दिल्लीत आहे, उद्धव ठाकरे पत्रकार परिषद घेणारे, आणि हे सगळं घडतंय एकाच शहरात आणि एकाच दिवशी. सत्ता ही निवडणुकीत नाही, ती ठरते अशा बंद दरवाजांच्या पलीकडे. तर दिल्लीचा राजमार्ग कोणाच्या हाती? शिंदेंच्या लोककल्याणाचा की ठाकरेंच्या जनपथचा? उत्तर अजूनही यायचंय, पण फाईट मात्र सुरू झाले. याबाबत तुम्हाला काय वाटतं? तुमची मतं आम्हाला कॉमेंटद्वारे जरूर कळवा आणि अशाच माहितीपूर्ण व्हिडिओसाठी आपल्या शिवबंधन या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.